आपण पाहताय ChangbhalaNews. कराडकर खवय्यांसाठी एक खास बातमी. कराड शहरातील हॉटेल क्षेत्रात एका नव्या ट्रेंडची भर पडली आहे. हॉटेल द फर्नमध्ये AmoriPoolsideBistro या नवीन डायनिंग दालनाचं भव्य उद्घाटन कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त विनायक भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी कराडचे माजी उपनगराध्यक्ष बंडाकाका डुबाल, उद्योजक श्रीराम सुर्वे आणि शिवनेरी मैत्री उद्योग समूहाचे संभाजी थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. कराडमध्ये पूलसाईड डायनिंगचा हा पहिलाच प्रयोग असून स्विमिंग पूलच्या कडेला आकर्षक रोषणाईत आल्हाददायक वातावरणात खास जेवणाचा आनंद घेण्याची संधी खवय्यांना आता मिळणार आहे. याचबरोबर हॉटेल द फर्नने नव्याने सुरू केलेल्या महाराष्ट्रीयन नॉनव्हेज डिशेसही येथे ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. या उपक्रमाबद्दल विनायक भोसले यांनी द फर्नच्या टीमचं कौतुक करत कराडच्या खवय्यांना एका नव्या अनुभवाची सोय झाली आहे. या नव्या डायनिंग दालनामुळं कराडच्या वैभवात भर पडणार असल्याचं गौरवोद्गार काढलं. कराडमधील खाद्य संस्कृतीला एक नवं रूप देणारा हा प्रयत्न चांगभलं न्यूजच्या माध्यमातून आपण पाहत आहात. कराडमध्ये प्रथमच पूलसाईड डायनिंगचा आनंद घेण्याची संधी आता खवय्यांना उपलब्ध झाली आहे.